अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड येथे श्रीराम शोभायात्रा समिती, सर्व हिंदुत्ववादी संघटना तसेच विविध गणपती मंडळ, नवदुर्गा मंडळ, सामाजिक संस्था, विहिप, बजरंग दल, श्रीराम शोभायात्रा समिती, विविध पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्त्यांनी दिवाळीपेक्षाही आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आलाय. रामनामाच्या जयघोषात सर्व हिवरखेड नगरी दुमदुमून गेली होती. याचवेळी राम मंदिरात श्रीराम नाम जप होऊन अयोध्या कारसेवेत सहभागी झालेल्या कारसेवकाचा श्रीराम शोभायात्रा समितीकडून श्रीराम प्रतिमा व केशरी टोपी उपरणे देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संध्याकाळी समस्त ग्रामस्थांच्या वतीने महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये राम मंदिर, चंडिका चौक, मोठे बारगण, श्रीराम सेना, हनुमान मंदिर, भवानी मंदिर, ओम शांती शाखा, शंकर संस्थान, देवळी वेस, शिवाजी महाराज चौक, विठ्ठल मंदिर, गजानन महाराज मंदिर येथे रामनामाचा गजर करत महाआरतीमध्ये समस्त हिंदू बांधव, रामभक्तांनी भाग घेतला होता. यानंतर उपस्थित बांधवांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.